नमस्कार मित्रांनो, मी अनोर मोहिते, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. दिल्ली पोलिसांनी एक्सवरती जो व्हिडिओ शेअर केला आहे तो व्हिडिओ पाहिला की आपल्या डोळ्यामध्ये अंजन जाईल, म्हणजेच आपले डोळे उघडतील असं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायला हरकत नाही. कारण दिल्ली पोलिसांनी एक एक्सवरती म्हणजे ट्विटरवरती एक व्हिडिओ शेअर केला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये एक प्रश्न विचारला आहे त्यांनी, dhoni जे I P एलमध्ये खेळला ती शेवटची मॅच कोणती होती आणि ती मॅच कोणती होती ते हे सर्व लोकांनी कमेंट करून सांगितलं. परंतु हे कमेंट केल्यानंतर तुम्ही विशिष्ट प्रकारचं प्राईज जिंकू शकता आणि लखपती बनू शकता अशा प्रकारचा प्रश्न आहे. तर नक्की प्रश्न काय, दिल्ली पोलिसांनी कशा पद्धतीने लोकांच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्याचं काम केलं आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनोर मोहिते. सध्या I P एलचा शेवटचा टप्पा दोन हजार चोवीसचा शेवटचा टप्पा चालू होता. चार टीम मॅचमध्ये होत्या आणि त्या चार टीम फायनलपर्यंत पोहोचणार होत्या. त्यातील दोनच टीम फायनलला पोहोचणार, चार टीममध्ये मॅच होऊन दोन टीम फायनलला पोहोचणार. असं झालं असताना सुद्धा dhoni या I P एलच्या क्वालिफायर होते, त्याच्यानंतरच बाहेर पडला. त्यांची टीम म्हणजे धोनीची टीम चेन्नई सुपर किंग आधीच बाहेर पडली. त्यानंतर धोनीविषयी अनेक तर्कवितर्क लावण्यात आले होते की dhoni राजीनामा देणार का किंवा dhoni संन्यास घेणार का किंवा dhoni आता पुढे काय करणार. परंतु धोनीने अशी कोणती याबद्दल काही वक्तव्य अजूनपर्यंत केलं नव्हतं. परंतु दिल्ली पोलिसांनी यामध्येच एक ट्विस्ट तयार केला आणि आपले डोळे उघडण्याचा प्रयत्न केला आणि डोळ्यात अंजन घालण्यासारखं त्यांचं विधान आहे. तर त्यांनी एक एक्सवरती प्रश्न विचारला, तर dhoni शेवटची I P L कोणत्या संघाविरुद्ध खेळला? खाली उत्तर दिलं होतं Kolkata Knight Riders, Sunrisers Hyderabad, Rajasthan Royals आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू असे चार संघांची नाव होती. प्रेक्षकांनी मॅच पाहिल्यानंतर आणि हा प्रश्न पाहिल्यानंतर आपल्याला बक्षीस जिंकू या हव्यासापोटी त्यांनी लगेच कमेंटमध्ये उत्तर लिहिलं. परंतु धोनीने याविषयी कोणतंही यावरती वक्तव्य केलं नव्हतं. हा त्याचा शेवटचा सामना आहे की यापुढे तो खेळणार की नाही किंवा संन्यास घेणार का अशा पद्धतीचं कुठेही त्यांनी वक्तव्य केलं नव्हतं. परंतु जे प्रेक्षक होते, धोनीचे फॅन होते आणि ज्या व्यक्तींनी जो शेवटचा सामना पाहिला होता ज्यामध्ये चेन्नई सुपर किंग हरली होती, तो सामना पाहिल्यानंतर लोकांना असं वाटलं की धोनीचा हा आयुष्याच्या कारकिर्दीतला किंवा I P एलमधला दोन हजार चोवीसचा शेवटचा सामना आहेच, तर त्याच्या लाईफमधला सुद्धा क्रिकेटचा संन्यास घेणार आहे, क्रिकेटमधून संन्यास घेणार आहे, I P एलमधून संन्यास घेणार आहे, म्हणून हा त्याचा शेवटचा सामना असेल तर लगेच लोकांनी कमेंट केलं आणि त्या कमेंटमध्ये लिहिलं धोनीचा हा शेवटचा सामना आहे. तर सर्व प्रेक्षकांनी आर सी बीवर क्लिक केलं. आर सी बीवर क्लिक केल्यानंतर एक मेसेज येतो, तुम्ही पाच हजार रुपये जिंकला आहात, तुम्ही पाच हजार जिंकला आहात, तुम्ही पुढे दिलेल्या लिंकवर म्हणजे खाली दिलेली जी लिंक आहे त्या लिंकवर क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर तुमचे बँक अकाउंट आहे त्या बँक अकाउंटची डिटेल भरा, म्हणजे तुम्हाला जिंकलेले पैसे तुम-, तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात येतील. यानंतर लगेचच एक स्टॉप येतं आणि पोलिसांनी जे कार्टून तयार केलं होतं ज्यामधून लोकांना एक मेसेज द्यायचा होता ते कार्टून येतं. त्यानंतर लोकांचे डोळे उघडण्यासाठी मदत होते.
म्हणजेच इतका सोपा प्रश्न तुम्हाला किती संकटात टाकू शकतो हे समजून सांगण्यासाठी दिल्ली पोलिसांनी हे काम केलं आहे. पुढे दिल्ली पोलिसांनी सांगितले की अशा प्रकारचे स्कॅम दिवसेंदिवस वाढले आहेत, कारण तुम्ही खाली छोट्याशा प्रश्नासाठी पूर्ण आपले बँक डिटेल तिथे टाकत असता आणि यामुळेच आपल्यामध्ये होणारे जे स्कॅम आहेत ते वाढण्याचं प्रमाण जास्त आहे आणि याच कारणामुळे सर्वात जास्त स्कॅम होत असतात. म्हणून अशा प्रकारचा कोणताही अनोळखी मेसेज असेल त्याला रिप्लाय करू नका किंवा लिंक असेल त्यावर क्लिक करू नका, कारण अशा प्रकारचे अनेक स्कॅम दिवसेंदिवस वाढले आहेत हेच सांगण्याचं हा दिल्ली पोलिसांचा प्रयत्न होता. आणि हा व्हिडिओ सायबर क्राईमकडून बनवण्यात आला होता आणि व्हिडिओच्या शेवटी सायबर क्राईमचा हेल्पलाईन आणि वेबसाईट दिली आहे, त्यावर तुम्ही संपर्क करून आपल्याबरोबर झालेला स्कॅम त्यांना सांगू शकता किंवा कंप्लीट करू शकता. अशा प्रकारे दिल्ली पोलिसांनी धोनीविषयी हा जो प्रश्न विचारला खरोखरच आणि प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये स्कॅम होत असतात ते अशाच पद्धतीने होत असतात, कारण आपण आपण कोणतरी बक्षीस जिंकतो याच्या हव्यासापोटी क्लिंक लिंकवर क्लिक करतो, आपले बँक डिटेल, आपलं नावासहित सर्व detail, Aadhaar card, PAN card सर्व डिटेल टाकतो, त्यानंतर आपल्याकडे बरोबर लगेच स्कॅम होतो. म्हणूनच कोणतंही बक्षीस जिंकण्याआधी आपण विचार करा, त्यावरती विचार विनिमय केल्यानंतर अशा प्रकारचं पाऊल उचला, म्हणजेच आपण होणाऱ्या स्कॅमपासून वाचू शकतो. आणि कोण कोणत्याही लालसापोटी अशा प्रकारच्या लिंकवर कधी क्लिक करू नका आणि आपलं बँक डिटेल कोणत्याही अकाउंट कोणत्याही लिंकवर क्लिक करून भरू नका, हेच सांगण्याचा दिल्ली पोलिसांचा प्रयत्न होता. तर या दिल्ली पोलिसांच्या या कर्तृत्वावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा आणि अशा स्कॅमपासून वाचा हीच अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र.